नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome to scholarship students. आज आपण फुले आणि फुलांच्या माळा यावरील प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न आहे, एका टोपलीत काही फुले आहेत. टोपलीतील प्रत्येकी बारा, पंधरा किंवा अठरा फुलांच्या माळा तयार केल्या तर प्रत्येक वेळी अकरा फुले उरतात, तर टोपलीत कमीत कमी किती फुले असतील? ऑप्शन्स दिलेले आहेत एकशे ऐंशी, एकशे एक्क्याण्णव, एकशे एकोणसत्तर, दोनशे. माळेतील फुलांची संख्या बारा, पंधरा आणि अठरा यांचा लसावी काढूया. बारा, पंधरा, अठरा यांचा लसावी एकशे ऐंशी येतो. आता यावेळेला प्रत्येक वेळेला उरणारी फुले अकरा आहेत, म्हणून माळेतील प्रत्येक वेळी उरलेली फुले बरोबर अकरा. मग टोपलीत असलेली कमीत कमी फुले बरोबर लसावी अधिक प्रत्येक वेळी उरणारी फुले. एकशे ऐंशी अधिक अकरा बरोबर एकशे एक्क्याण्णव फुले त्या टोपलीमध्ये असतील. ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. पुढील उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. एका टोपलीत काही फुले आहेत. टोपलीतील प्रत्येकी बारा, सोळा किंवा वीस फुलांच्या माळा तयार केल्या तर प्रत्येक वेळी तीन फुले उरतात, तर टोपलीत कमीत कमी किती फुले असतील? ऑप्शन्स आहेत दोनशे चाळीस, तीनशे चाळीस, दोनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस. उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. धन्यवाद.